रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै या दिवशी आहे देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी. तर चोवीस एकादशांपैकी दोन एकादशी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या मानलेल्या आहेत. एक आहे कार्तिक महिन्यात येणारी कार्तिकी एकादशी आणि दुसरी आहे आषाढी एकादशी. तर या दोन एकादशींना हजारो लाखोच्या संख्येने भाविक भक्त आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरीमध्ये जातात आणि भगवंताचं दर्शन करतात. अतिशय सुख समाधान शांती त्या दर्शनाने प्राप्त होते. आता ज्यांनी विठोबाचं दर्शन खरोखर केलेलं आहे त्यांना हे सांगण्याची गरज नाही, कारण सर्व जगातले जे देव आहेत नाही का, जगात तर जास्त देव नाहीतच, पण भारतामध्ये जे जे देवता आहेत, जे जे देवांची मंदिरं आहेत तिथे तिथे लांबून दर्शन आहे. फक्त माझ्या विठुरायाचं जे दर्शन आहे ते फक्त चरणाला स्पर्श करून आहे. म्हणजेच काय, तर हा विठोबा अगदी दीन दुबळ्यांचा दाता आहे नाही का, अनाथांचा नाथ आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा सगळ्यांना आपल्या सावलीखाली अगदी निवारा देत असतो. म्हणून तर लाखोच्या संख्येने लोक वारीमध्ये सामील होतात नाही का. एखादं आपलं थोडंसं घरामध्ये कार्यक्रम वगैरे करायचा असेल तर लोकांना बोलवावं लागतं, पण इथे कुणीही कोणाला बोलवत नाही, तरी सुद्धा पस्तीस चाळीस लाख भाविक पंढरीमध्ये दाखल होतात. हा कशाचा चमत्कार आहे, तर विठोबाच्या प्रेमाचा. कारण माझा जो विठोबा आहे ना, तो आपल्या भक्तांना कधीही अंतर देत नाही आणि संकट आलं, कितीही मोठं संकट आलं तरी भगवंत आपल्या भक्तांना कधीही त्या संकटामध्ये एकटं सोडत नाही. म्हणून हा जो चमत्कार आहे हा विठोबाच्या भक्तीचा चमत्कार आहे आणि भजनाचा चमत्कार आहे. जो जो वारकरी भजन करतो त्याला विठुराय एकटं सोडत नाही, नाही का. म्हणून पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. भगवान परमात्मा पांडुरंग परमात्म्याला नाही का आपल्या भक्तांना भेटायची अपेक्षा असते. म्हणून आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतशे गुज पांडुरंग. भगवान म्हणतो की भक्तांना सांगतात देव की माझ्या भक्तांनो नाही का वर्षभर माझ्याकडे नका येऊ, तुमचा प्रपंच करा, पण आषाढी आणि कार्तिकीला मला विसरू नका. म्हणून आपल्याला जरीही पंढरीला जाता आलं नाही, नाही का, जरीही आपल्या हातून पंढरीची वारी घडली नाही तरी सुद्धा आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशीला आपल्याला उपवास करायचा आहे. आपण उपवास करतो नाही का, चोवीस एकादशा धरतो, पण जे खरे नियम आहेत ते आपण पाळत नाही, म्हणून आपल्याला त्या उपवासाचं फळ प्राप्त होत नाही. तर तुम्ही या आषाढी एकादशीला थोडासा बदल जर केला आपल्या जीवनामध्ये, आपण उपवास धरणार आहोत नाही का, मंदिरात जाणार आहोत, कुणी पंढरीला जाणार असेल तर या सगळ्या गोष्टी आपण करतो, पण ज्या खऱ्या महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या मात्र आपण विसरून जातो. तर हा व्हिडिओ आजचा मी यासाठीच बनवलेला आहे. उपवास करा किंवा नका करू, पण आषाढी एकादशी असेल किंवा कार्तिकी एकादशी असेल, या दोनही एकादशींना आपल्याला काही नियम जे आहेत ना महत्त्वाचे, ते जर आपण पाळले, ते नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि त्या नियमाने काय होईल तर विठुराया प्रसन्न होईल. पहिला नियम आहे एकादशीच्या दिवशी, आता खरं सांगायचं झालं तर आपण एकच दिवसाचा उपवास धरतो. एकादशीचं जे व्रत आहे नाही का, अंबरीश ऋषीने जे व्रत केलं नाही का, तीन दिवसाचं व्रत असतं, दशमी, एकादशी आणि द्वादशी. दशमीला एकदा जेवायचं आहे नाही का, मग त्याला एक भुक्त म्हणतात. द्वा आपल्या एकादशीच्या दिवशी तर काहीच खायचं नाही आणि द्वादशीला सुद्धा उपवास एकदाच सोडायचा, याला म्हणतात खरी एकादशी. पण आपण एकच दिवसाचं व्रत करतो, ते सुद्धा आपल्याच्याने म्हणजे खूप असं नियम पाळून आपल्याच्याने होत नाही. पण एक का एकादशी होईना नियमात जर केली तर वर्षभरामध्ये ज्या चोवीस एकादशा येतात नाही का, म्हणजे तेवीस एकादशीचं पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. तर नियम काय आहे जाणून घेऊया. पहिला नियम आहे, आपण बारा वाजेपर्यंत रात्री जागरणच केलं पाहिजे नाही का. आता जेव्हा उठतो आपण सकाळी तेव्हा चार वाजताच एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे नाही का. एकादशी आपल्याला उपवास जर पकडायचा असेल तर आपण अशा पद्धतीचे नियम पाळू शकता. सकाळी चार वाजता उठल्यानंतर भगवंताचं पूजन करायचं, स्नान झाल्यानंतर पूजन करायचं आहे आणि दिवसभर आपल्याला तुम्ही तुमचं काम करा, पण ते काम चालू असताना नाही का, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, सर्व दिवसभर आपल्याला नाही का मनामध्ये सद्भावना ठेवायची आहे. कुणाच्याही विषयी आपल्या मनामध्ये अगदी थोडासा सुद्धा द्वेष येऊ द्यायचा नाही नाही का, अहंकार येऊ द्यायचा नाही. जे षडविकार आहेत नाही का, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह यापैकी एकही विकार आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्या मनात आणायचा नाही. आता हे सगळ्यांना शक्य होईल असं मी म्हणणार नाही, पण हळूहळू आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि दिवसभरामध्ये कुठल्याही व्यक्तीचं मन आपल्याला दुखवायचं नाही. भले त्या दिवशी एखादं तुमचं काम कॅन्सल झालं करता करता, एखादं काम होणार नसेल तर नका होऊ देऊ, पण कुणाचंही मन त्या दिवशी चुकूनही दुखवायचं नाही. आता जे साधे नियम आहेत ते आपल्याला माहीतच आहे. नॉनव्हेज खायचं नाही, मदिरापान करायचं नाही, कुठल्या प्रकारचं व्यसन करायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी, अल्पाहार घ्यायचा आहे नाही का. उपवास कशासाठी असतो?
अल्पाहार म्हणजेच काय, थोडंसंच भोजन त्या दिवशी आपल्याला करायचं आहे, अन्नाला स्पर्शही करायचा नाही, फक्त फलाहार करून आपल्याला हा उपवास करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसभरामध्ये एक मंत्र आहे, त्याचा आपल्याला जप करायचा आहे. श्री विठ्ठल श्री विठ्ठल या मंत्राचा आपण एकादशीच्या दिवशी जर जप केला तर लाखोच्या पटीने पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. श्री विठ्ठल हा मंत्र इतका पॉवरफुल आहे, आपलं जे हृदय आहे, जे पंपिंग होत आहे नाही का, आपण जे श्वासोश्वास घेतो तो सुद्धा अगदी मोकळा होतो. ज्यांना छातीचा त्रास आहे नाही का, हृदयाचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, आणि त्या व्यक्तींनी जर विठ्ठल विठ्ठल मंत्राचा जप केला तर त्यांची जी हार्टबीट आहेत नाही का, जे हृदयाचे ठोके आहेत ते नॉर्मल व्हायला सुद्धा मदत करतात. म्हणून विठ्ठल हा मंत्र इतका पॉवरफुल आहे, म्हणून रात्रंदिवस आमचे वारकरी विठ्ठल विठ्ठल नामघोष करत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला जागरण करायचं आहे. मग आता जागरण करायचं म्हणजे टीव्ही बघायची का, मोबाईल बघायचं का, अजिबात नाही, नाही का. आपल्या घरामध्ये एखादा ग्रंथ असेल, ज्ञानेश्वरी असेल किंवा कुठलाही तुमच्याकडे जर ग्रंथ असेल तर त्याचं वाचन करा. नाही झालं तुम्हाला जर भजन येत असेल तर भजन म्हणा नाही का. तुम्ही कोणतंही काम करू शकता, कोणतंही देवाचंच पण काहीतरी आपल्याला बारा वाजेपर्यंत काम करायचं आहे, म्हणजे बारा वाजेपर्यंत वाचन करायचं आहे किंवा भजन करायचं आहे किंवा ध्यान करायचं आहे. हे नाही जमलं तर साधं नामस्मरण आपल्या दिवसभरात आपण जे करतो नाही का, विठ्ठल विठ्ठल याच मंत्राचा जप आपल्याला बारा वाजेपर्यंत करायचा आहे. आपलं काम सोडून करायचं नाही, काम करता करताच हे सगळं आपल्याला करायचं आहे. दुसरी गोष्ट अशी, दुसऱ्या दिवशी आपल्याला जो उपवास सोडायचा आहे द्वादशीच्या दिवशी, तर आता कुणी सकाळी सकाळीच भूक लागली म्हणून आपण लगेच चहा बिस्किट वगैरे घेतो नाही का, तर चहा बिस्किटावर हा उपवास सोडायचा नाही. अगदी भाजी भाकरी नाही का, जे तुमच्याकडे स्वयंपाक होणार असेल तो स्वयंपाक तयार करूनच आपल्याला भगवंताला नैवेद्य समर्पित करायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. द्वादशीच्या दिवशी पुन्हा संध्याकाळी जेवायचं नाही, नाही का. तुमच्याच्याने जर झालं तर तीन दिवसाचं हे व्रत असतं तर तीन दिवसाचं करा, नसेल जमल तर एकच दिवसाचं करा, पण अगदी नियम पाळून हे जर तुम्ही केलं, एकादशीचं व्रत केलं तर खूप मोठं पुण्य आपल्या पदरामध्ये पडणार आहे. म्हणून एकादशीची जी वारी आहे ती आपण चुकवत नाही. कधी का होईना आषाढ महिन्यामध्ये भगवंताला भेटण्यासाठी पंढरीला जाणारच आहोत नाही का. आता गर्दी असल्यामुळे काही जण नंतर जात असतील, पण एकादशीसाठी नाही का विठुरायाच आपल्या घरी येत असतो, म्हणून कुठेही जाण्याची गरज नाही असं म्हणायला काही हरकत नाही, कारण प्रत्येकालाच वारीमध्ये जाणं शक्य नाही. म्हणून सावता महाराजांच्या घरी आमचे पांडुरंग परमात्मा स्वतः भेट देण्यासाठी आले होते नाही का. आपलं काम करत राहा आणि भगवंताचं भजन करत राहा आणि जमेल तेव्हा एकदा का होईना वर्षातून विठुरायाच्या चरणावरती नतमस्तक व्हायला पंढरीला गेल्याशिवाय राहू नका. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.